सोन्यामध्ये गुंतवणूक केली पाहिजे की नाही केली पाहिजे, सोन्याने काय परतावा जनरेट केला मागच्या चार वर्षांमध्ये, किंवा आत्ता जर सोन्यामध्ये गुंतवणूक केली तर ही संधी असेल का धोका असेल, याच्याविषयी आपण या व्हिडिओमध्ये डिस्कस करणार आहे. चॅनलवरती नवीन असाल तर सबस्क्राईब नावाचं बटन दाबा आणि जुने असाल किंवा नवीन असाल व्हिडिओ शेवटपर्यंत पहा. मित्रांनो, सोनं म्हटलं की भारतामध्ये फार जिव्हाळ्याचा विषय आहे, महिलांसाठी फार महत्त्वाचा विषय आहे. लग्न समारंभ असतील, काय असेल, प्रत्येक गोष्टीसाठी सोनं लागतंच आणि याच्यामध्ये खूप मोठी जी काही तेजी आलेली आहे, तर काय करावं हा प्रत्येक सामान्य माणसाला पडलेला प्रश्न आहे आणि याचं उत्तर शोधण्याचा आपण थोडक्यात प्रयत्न करूयात की काय केलं पाहिजे. तर साधं सोपं पहिलं तर आपण हे पाहूयात की सोनं कशा पद्धतीने, सोनं किंवा चांदी कशा पद्धतीने ॲप्रिशिएट झाली आहे, किंवा हे वर्षा मी ऑक्टोबर दोन हजार एकवीसला सत्तेचाळीस अठ्ठेचाळीस असणारं सोनं दोन हजार बावीसला एक्कावन्न, म्हणजे तीन चार हजार रुपयाचीच फक्त ग्रोथ त्या ठिकाणी पाहण्यात आली होती. इवन चांदीमध्ये तर तुम्हाला एकवीस बावीसच्या कालखंडामध्ये डी ग्रोथ पण पाहायला मिळाली होती. पण दोन हजार तेवीस ऑक्टोबरला जर पाहिलं तर सोनं परत एकदा एक सात आठ हजारांनी वाढलं होतं आणि टेंटेटिव्हली एक दहा पंधरा टक्क्याचा परतावा इथं मिळाला होता. सेम थिंग चांदीमध्ये पण तीच होती. पण अकरा ऑक्टोबर दोन हजार चोवीसला ते शहात्तर गेलं आणि बारा अकरा ऑक्टोबर दोन हजार पंचवीसला हेच सोनं एक लाख तेवीस हजारला गेलं आणि चांदीसुद्धा ऑलमोस्ट दीडपट ते दोन पट दोन पट अडीच पट झालेली आहे. तर आता इथं काय केलं पाहिजे, नक्की संधी आहे का धोका आहे, याच्या अगोदर अजून काही गोष्टी जर बघायला गेला तर बघा, साठ ते सत्तरचा भाव वाढ होण्यासाठी एक वर्षाचा कालावधी लागलाय, सत्तर ते ऐंशी व्हायला नऊ महिने अठरा दिवस लागलेत, ऐंशी ते नव्वद होण्यासाठी दोन महिनेच लागलेत. म्हणजे बघा वर्षावरनं इथं कालखंड फार कमी झालाय. नव्वद ते एक लाख होण्यासाठी दोन दिवस चौदा महिने आणि एक लाख ते एक लाख दहा हजार दोन महिने अठ्ठावीस दिवस आणि एक लाख दहा ते एक लाख वीस हजार किंवा एकवीस हजार फक्त सत्तावीस दिवसात सोनं वाढलेलं आहे. आता मित्रांनो, ही प्रचंड तेजी का आली आहे याचं कारण जर शोधायचा प्रयत्न केला तर जे काही गोल्ड रिझर्व्स अमेरिके रशियाला अमेरिकेने सांगितलं की आम्ही काही देणार नाही आहे, तर चायनाला पण याची भीती वाटली, भारताला पण याची भीती वाटली आणि जे काही डॉलर नावाचा कागद ज्या देशांकडे होता तो देऊन त्यांनी मोठ्या प्रमाणावर सोनं खरेदी केलं आणि सोन्यामध्ये बूम आला. आता हे एवढ्या फास्ट मी प्रत्येक वेळेला इथून पुढे वाढू शकतं का सोनं, तर बघा जिओ पॉलिटिकल न्यूज कोणाच्याच हातात नसतात. डोनाल्ड ट्रम्प काय करणार माहीत नाही, रशियावाले काय करणार माहीत नाही, किंवा जे काही चायनावाले काय करणार माहीत नाही. हे अनप्रेडिक्टेबल आहेत, माणसं प्रेडिक्ट नाही करता येत. मार्केट प्रेडिक्ट करता येईल, अर्निंग किती आली तर किती वाढू शकतं हे सांगता येईल, पण इथं काय होऊ शकेल. पण माझा आत्तापर्यंतचा अनुभव जर मी या ठिकाणी लावला तर प्रत्येक तेजीमध्ये सुरुवातीला जास्त जोर नसतोय, स्पीड कमी असतोय आणि जेव्हा जेव्हा शेवट येतो तेव्हा स्पीड प्रचंड वाढतो.
आणि स्पीड प्रचंड वाढलं की कुठंतरी तो धोक्याची घंटा नक्की ती असते असं मला वाटतं. बघा, जर हे असंच चालू राहिलं तर अजून पण जे काही एक्सपर्ट काही एक्सपर्ट म्हणतात की बाबा हे दोन अडीच लाखाकडे जाईल आणि दोन अडीच लाखाकडे गेलं तर फारच डिझास्टर ठरू शकेल बाकीच्या मार्केटसाठी सुद्धा. तर जाऊ शकेल का? तर जिओ पॉलिटिकल न्यूजवरती ते डिपेंड करतं. पण माझ्या माहितीनुसार एवढं जोरात जे सोनं वाढलेलं आहे तर तिथं थोडीशी शंका निर्माण होते की शेवटच्या टप्प्यात कोणताही स्टॉक बघितला, रॅलीचे शेवट जो असतो तो खूप जोरात असतो, म्हणजे असं वाटतं की हे अजून किती वाढणार आणि ते नुसतं सुटत सुटतं असं ते होतं. आणि मग कुठेतरी जाऊन ते सगळ्यांचा कॉन्फिडन्स गेन करणार, जनरली जे सामान्य माणसं असतात आपल्या तुमच्या आमच्यासारखे, त्यांचा कॉन्फिडन्स गेन करणार की नाही आता हे खाली पडत नाही, आणि मग आपण बऱ्यापैकी तिकडे investment करतो आणि मार्केट परत एकदा खाली येतं, मग चार पाच वर्ष आपण तिकडेच बसतो, आपण कधीच रिटर्न नाही बनवत. म्हणजे म्युच्युअल फंडला सुद्धा तीस पस्तीस टक्क्याची रिटर्न स्मॉल कॅप मिड कॅपला दिसतं की सगळे लोक सगळे पैसे आणून टाकतात आणि मग ते पुढे दोन तीन वर्ष चार वर्ष खाली जातं आणि परत जरी रिटर्न बनलं तरी आपल्याला जे रिटर्न पाहिजे होते ते नाही बनत. आता हे गाडी निघून खूप वेळ झालेला आहे, गाडी आता टॉपला पोचली आहे पण, आणि आत्ता जर आपण तिथं बसलो तर कसं असतं माहिती आहे का, समजा तुम्ही एका चढाला चाललंय, गाडी ट्रक चाललाय, असं चढाला वरती चाललाय. आता काय होतं, काही लोक पहिले चालत चाललेले असतात की त्यांना वाटतं कुठं तो ट्रक वरती जाणार एवढ्या, तर नाही चढत, पण नंतर नंतर तो ट्रक जसं वरती जातो तसं तसं लोक इन व्हायला सुरुवात होतात आणि मग तो एक वेळेला असा येतं की सगळी लोक इन होतात आणि चढाला असतो तो ट्रक आणि लोड होतो त्याला, आणि मग परत काय होतं, तो ट्रक खाली सरकायला सुरुवात होते, कारण तो लोड झाला तर त्याला ते ताकद नाही आहे त्याच्यामध्ये तेवढी राहिली. सो आपण एंडला गाडीत बसणारे लोक नको ठरायला. इथून पुढे मला असं वाटतं की सोनं पंचवीस पंधरा वीस टक्के नक्की वाढायला पाहिजे, पण पंधरा वीस टक्के वाढल्यानंतर सोनं जर थांबलं तर परत आठ दहा वर्ष हालेल असं वाटत नाही. म्हणजे इतकं खतरनाक आहे, कारण सगळ्यांचं आता सगळ्यांनी सोनं कन्झ्युम करून घेतलंय आणि मोठ्या मोठ्या बँकांनी घेतलंय, त्यामुळं आपला विषयच बनत नाही आहे. जे काही मोठ्या रिझर्व्ह बँका असतात देशाच्या, त्यांनी हे सोनं ॲक्वायर केलेलं आहे आणि मग आपण किती जरी हलवण्याचा त्याला प्रयत्न केला तरी ते हलण्यासारखी गोष्ट नाही आहे. सोन्याला स्वतःची अशी कमाई नसते. सो हे पण काही आकडे आहेत. चार एप्रिल दोन हजार तेवीसला साठ हजाराला असताना सोनं चार एप्रिल दोन हजार चोवीसला सत्तरला गेलं, जर मी इयर ऑन इयर गणित घेतलं. पण दोन हजार पंचवीस एप्रिलला ऐंशी हजाराचं सोनं फार फास्ट मागच्या तीन चार महिन्यात एकतीस मार्च, चौदा जून, सप्टेंबर जर गणित केलं दहा दहा हजाराचा टप्पा एक एक दोन दोन महिन्यात पार केलेला आहे आणि शेवटचा टप्पा तर सोन्याने दहा हजाराचा जो आहे तो फक्त सत्तावीस दिवसात पार केलेला आहे. तर शेवटची जी रॅली असते ती खतरनाक असते. सो मला असं वाटतं की सामान्य माणसाने तरी इकडे थोडंसं जरा आता शांतीनंच बघायला पाहिजे.
कारण अ, फार ॲग्रेसिव्हली ठीक आहे, इथून बा दहा पंधरा टक्के जरी वाढ असेल तर ते परत जर थांबलं तर कदाचित घरी आपल्या काहीच येणार नाही पुढे बरेचसे दिवस. सो माझं वैयक्तिक मत आहे की इकडं थांबा. जर तरी तुम्हाला वाटत असेल की investment केलीच पाहिजे तर मी तुम्हाला ॲडवाईस करेल की आपण एक्सपर्ट नाही आहे, पण एक्सपर्टच्या हातात पैसे देऊ. मल्टी ॲसेट नावाचं कन्सेप्ट आहे, त्याच्यामध्ये तुम्ही नक्की पैसे लावू शकता. मल्टी ॲसेटमध्ये सोनं पण आहे, चांदी पण आहे, इक्विटी पण आहे. जर उद्याच्याला टेक्निकल काही इश्यूज वाटले की सोनं आता नाही जेवढी ग्रोथ द्यायला पाहिजे तेवढी नाही देणार आहे, in this circumstances fund manager सोन्याचा कॉल घेऊ शकेल. अ, तर मला असं वाटतं की अ, तुम्ही मल्टी ॲसेट फंड ज्याच्यामध्ये गोल्ड आहे, सिल्वर आहे, इक्विटी आहे, डेट आहे, जे मल्टिपल ॲसेट क्लासमध्ये investment करतात त्याच्यामध्ये पैसे लावले पाहिजेत. अ, जर सोनं वाढतच राहिलं आणि ते पुढं गेलं तर त्याचा बेनिफिट पण तुम्हाला मिळेल. अ, जर समजा सोनं उद्याच्याला जागेवर थांबतंय किंवा खाली जातंय असं कळलं तर वेटेज कमी केलं जाईल. अ, सोन्याचं एक्सपर्ट पण आहेत आणि मोठे मोठे इंडिकेटर्स असतात, त्याच्या माध्यमातून ते केलं जाऊ शकतं. सो मी तुम्हाला ॲडवाईस करेल multi asset fund for this time. खाली दिलेल्या नंबरवरती फोन करा. कोणता मल्टी असेट फंड आत्ताच्या तारखेला तुम्हाला बेस्ट, जर सोनं चांगलं केलं तर रिटर्न चांगले देऊ शकतो, जर इक्विटी चांगलं केलं तरी पण रिटर्न चांगले देऊ शकतो, असं फंड पाहिजे असेल तर अ, खाली दिलेल्या नंबरवरती संपर्क करा. Will help to help you to do investment. So video आवडला असेल तर नक्की लाईक शेअर करा. अ, भेटूयात पुढच्या व्हिडिओमध्ये. धन्यवाद.